नमस्ते, आत्मा नमस्ते श्रद्धा.
आत्मा नमस्ते मॅडम.
सर्वांना.
आत्मा नमस्ते सर्वांना.
चला तर मग श्रद्धा ताई, तुमचा परिचय द्या. तुम्ही कुठून आहात, तुम्ही रेकीला कसे आलात आणि येस, रेकीचा तुमचा प्रवास. तुम्ही बोला, आम्ही ऐकणार.
मी श्रद्धा वायंगणकर, मी गोव्याहून आहे आणि रेकीला जॉईन मला माझ्या बहिणींनी सांगितली, मिशा करते. तिला बघून मी रेकीमध्ये आले. म्हणजे मला खूप प्रॉब्लेम होते तेव्हा आणि ती पण तशीच प्रॉब्लेम मध्ये होती. पण जेव्हा त्यांनी मला सांगितली की दीदी मी रेकी करते आणि मला ना खूप फरक जाणवतोय, आणि तिच्यामधला बदल बघून मी खूप इम्प्रेस झाली आणि मग नंतर मी रेकीला जॉईन झाले. त्याच्या अगोदर पण आम्ही मेडिटेशन करायचो, डेली करायचो. पण माझं मेडिटेशन सुटलं होतं कारण माझा छोटा बाळ आहे, त्याच्यामुळे मला वेळ काढता येत नव्हता. पण म्हणून माझं तर खूपच लाईफ अस्तव्यस्त झालं झालं होतं. म्हणजे स्टेबल नव्हतं, काही सुचेनासं झालं होतं. म्हणजे बाळाला सांभाळून, सगळी घरातली कामं सांभाळून सगळं सांभाळायला पाहिजे होतं आणि खूप टेन्शन मध्ये असायची मी. म्हणून तिने सांगितलं मला की तू जॉईन हो, मी तुला कितपत रेकी देऊन तुला हील करत राहणार, तू पण स्वतः अनुभव घे. म्हणून मी जॉईन झाली आणि 9 जानेवारीला मी जॉईन झाली आणि थोडं थोडं करून मॅडमनी अशी सांगितलं होतं की 21 मेडिटेशन करायचं. अरे मला तर मेडिटेशन करायला वेळ मिळत नाही, मी कसं करू, पण करायलाच पाहिजे असं मॅडमनी सांगितलं. म्हणून मी वेळ काढून स्वतःकडे लक्ष देऊन, बाळाकडे लक्ष देऊन वेळ काढून 21 मेडिटेशन मी केली. तेव्हा मला कॉन्फिडन्स आला की मी करू शकते. बाळाला सांभाळून आणि घरातलं सर्व कामं सांभाळून सुद्धा मी करू शकते. मी 21 मेडिटेशन कंप्लीट केली आणि तिकडून मला थोडा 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 कॉन्फिडन्स आला. तिकडून थोडी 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 माझी प्रगती होत गेली आणि असं जे लाईफ कॉम्प्लिकेटेड झालं होतं ना, ते ट्रॅकवर यायला लागलं. मग मला आनंद यायला लागला आणि हे उत्साही राहायला लागली, आनंदी वाटायला लागलं. म्हणजे रोज हा आज सेशन आहे, आज पण प्रसन्न आहे, म्हणजे मॅडम कडे हे मॅडमचं दर्शन होणार, मॅडमची क्लास आहे, म्हणून मला असं म्हणजे एक उत्साह जाणवायला लागला त्या काळामध्ये. मग करून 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 हे recce first, second, third complete झाली आणि मला होत नव्हतं, म्हणजे माझ्याजवळ पैशाने पण होत नव्हतं की मी पुढे पण यायला पाहिजे म्हणून मला. तरी सुद्धा मी बाबांकडून घेतली आणि मी जॉईन झाली ग्रँड मास्टरला. आणि असं खूपच मला असं हे वाटते, म्हणजे मला एवढी मी मराठी स्पष्टपणे बोलता मला येत नाही म्हणून मला शब्दांकरिता मी थोडी <laughs> अडखळते.
तुझी तुझी भाषा बोल, तुझी भाषा.
<laughs> खूप मस्त वाटते मॅडम, हे रेकी शिकून खूपच मस्त वाटते.
तुला हिंदी सोपी जात असेल तर हिंदी बोल, असं काही नाही.
नाही, नको, करते मी प्रयत्न. आणि आहे आता प्रवास सुरू आहे आणि मस्त आहे, आनंदी आहे. खूपच प्रॉब्लेम्स होते आमच्या आयुष्यामध्ये, ते सर्व प्रॉब्लेम्स आता एक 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 करून जागेवर पडताय.
मार्गी लागतायत असं म्हणायचंय तुला?
हो, मार्गी लागताय, मार्गी लागताय. मला माझ्यात चेंज जाणवला म्हणजे काय, मला मायग्रेनचा त्रास होता, खूपच त्रास होता. अशी मी अक्षरशः बेडवरती लोळायची मायग्रेन अटॅक आला तर. आणि तिन्ही सांजेला माझं डोकं खूपच जड व्हायचं, असं काहीच करावंसं वाटत नव्हतं. ते माझं मायग्रेन आता पूर्णपणे स्टॉप झालाय. आणि एक काम केले ना तर थकवा जाणवायचा, खूपच थकवा जाणवायचा. घरातली पण साधी सोपी ही कामं माझ्याने करता येत नव्हती. आणि झोपी जायची, बाबू व्हायच्या आधी ती झोपलेली असायची. पण हा आल्यानंतर मग असं ह्याला पण सांभाळायला पाहिजे, घरातली पण कामं कर, ते टेन्शन असायचं. पण ह्या रेकीमुळे मेडिटेशन करून मला ना खूपच हलकं वाटायला लागलं आणि कामं माझी जी 3 तासांनी होत होती ती एका तासानेच माझी सगळी कामं उरकून जायची. तशी होतात, फास्ट होतात कामं आणि थकवा पण जाणवत नाही.
मराठी <laughs> असं म्हणायचंय तुला, जी कामं माझी 3 तासात व्हायची ती एका तासात होतात असं म्हणायचंय बाळा.
हो, हो, एका तासात होत.
<laughs> हा, खूप छान. तुझ्या बाळात तुला काय फरक वाटतो?
हा, बाळाला ना सर्दी असायची, जेव्हा तो झाला तेव्हापासून त्याला थोडी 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 सर्दी सतत असायची. ती रेकी मी रेकीला जॉईन झाल्यापासून त्याला सर्दी कम्प्लीटपणे त्याची बंद झाली, कम्प्लीट बंद. आणि माझ्या मिस्टरांचा डोळा, त्याचा इयर डक्ट ब्लॉक झाला होता, त्याला रेकी देऊन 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 त्याचा डोळा हील झालेला.
सध्या काय सिच्युएशन आहे डोळ्याची?
बरा झाला मॅडम.
खूप मोठा रिझल्ट, खूप मोठा रिझल्ट.
हो, ऑपरेशन सांगितलं होतं त्यांनी.
ऑपरेशन सांगितलं होतं आणि दोघंही खूप टेन्शनमध्ये होते. मी म्हटलं होतं की फक्त मेडिटेशन करा, गॅरंटी तर घेता येणार नाही, पण नक्कीच युनिव्हर्स तुम्हाला मदत करणार. काय झालं, ब्लॉकेजेस निघून गेले. एक डोळ्याला छिद्र असतं आपल्या डोळ्याच्या आणि नाकाच्या मध्ये, ते ब्लॉक झालेलं होतं. डॉक्टरांनी असं म्हटलं होतं. त्यामुळे काय व्हायचं, डोळ्यामधला जो मल असतो तो काय व्हायचा ग, बाहेर यायचा.
पाणी जात नव्हतं. पाणी डोळ्यामध्ये पाणी ते तिकडून जातं ना, आत जातं डोळ्यामध्ये पाणी.
हा. अच्छा. तर असं काहीतरी मेजर प्रॉब्लेम होता आणि दोघंही टेन्शनमध्ये होते. डॉक्टरांनी परत ते छिद्र पाडून ऑपरेशन करायचं सांगितलेलं होतं दुसऱ्या ठिकाणवरून.
हो.
हो ना श्रद्धा?
हो, हो, हो.
हा. तर thank you universe. त्या ब्रह्मांडाचे किती धन्यवाद म्हणावे.
Thank you.
आणि हा डोळ्याचं ऑपरेशन टळलं, हा जो अनुभव आहे हा आपल्या मध्ये ना, हा फर्स्ट, हा जो आजार हा पहिल्यांदा आला आहे असं म्हणू शकतो आपण, की डोळ्याचं जे काय म्हटलं तू त्याला ग इंग्लिशमध्ये?
आणि I duct इकडे असतं तर नाकामध्ये असतं.
अच्छा.
लॅक्रिसिमल डक्ट म्हणतात, लॅक्रिसिमल डक्ट.
हो, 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 हो. सेम.
बस ब्रह्मांडाचे धन्यवाद म्हणूया.
आणि माझ्या सासूमांना इकडे ना हे आलं, फूट आलं, काय ते माहीत नाही. त्याच्या अगोदर त्यांनी ऑपरेशन केलं होतं ते माझ्या लग्नापूर्वी, आणि आता ते 3 वर्षापासून त्यांना त्रास देत होता, सतत त्रास देत. कोंब करते वेळी त्यांना ती फणी लागून त्यांना आणखीन हे होतं, दुखत होतं आणि ते थोडं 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 करून मोठं झालेलं. मी त्यांना स्पेशल काही रेकी नाही दिली. जेव्हा तुम्ही मेडिटेशन करता तेव्हा तुम्ही म्हणतात ना सर्व सदस्यांना डोळ्यामुखार घ्या, असं करून त्यांना आशीर्वाद देतात बघ आम्ही, तशीच त्यांना पण घेतली होती मी आणि तेवढ्यातच त्यांचं हे पूर्ण बरं झालं.
हा. <laughs> हिने जे अनुभव घेतले आहे ना, हे वेगळे घेतले सगळ्यांपेक्षा. हो ना?
हो.
जो उपयोग केला तो सगळे जे नॉर्मल करतात, हात दुखू दे, पाय दुखू दे, पोट दुखू दे, तिचे प्रॉब्लेमच वेगळे आणि तिने रिझल्टही वेगळेच घेतले. खूप सुंदर, खूप छान. आनंदी आनंद सर्वीकडे. बोल श्रद्धा अधिक. <laughs>
आणखी थोडे थोडे माझे मिस्टरांचे वाद व्हायचे, मला काही हेल्प नाही करत म्हणून कामामध्ये <laughs> कधी कधी. मग ते हेल्प आता त्यांचे नकोच आहे मला, सगळे काम माझे मीच करते.
आणि रिलेशन आमचे तिघांचे, माझ्या सासूमांचे, मिस्टरांचे, माझे तेवढे चांगले नव्हते. आता बॉन्डिंग एवढं छान झालंय की विचारूच नका. भांडणं होतात पण लगेचच कॉम्प्रोमाइज होते.
खूप छान, खूप छान, खूप छान. आनंदी आनंद सर्वीकडे. तर श्रद्धा मे बी बेबी उठलं असेल म्हणून ती गेली असेल. तर श्रद्धाला कोणी अगोदर पाहिलं आहे? आली होती तेव्हापासून. श्रद्धा कोणाच्या बॅचची आहे? नेमके ग्रँड मास्टरला आलेले सदस्य. दुपारची बॅच. तर अच्छा.
जानेवारीच्या बॅचला होते ना. 1 जानेवारी.
तुमच्यासोबत होती का श्रद्धा?
हो.
अच्छा. खूप सुंदर, खूप सुंदर. हे ब्रह्मांड मदत करत असतं. जेव्हा आता मागच्या आठवड्यामध्ये श्रद्धाच्या बाळाचा ते बाळ पडलं होतं. मागच्या आठवड्यामध्ये श्रद्धाचं बाळ पडलं होतं. आणि मग मध्ये एक दिवस फोन केला, मॅम याच्या हाताची सूज उतरत नाही आहे आणि डॉक्टरांनी आता एक्सरे काढायला सांगितलं आहे. तिला सांगितलं की फक्त रेकी दे. ज्या पद्धतीनं सांगितली त्या पद्धतीने तिने केला. संध्याकाळी एक्सरे काढायला जायचं होतं अर्जंट. गेल्यानंतर डॉक्टरांनी सांगितलं काही काढायची गरज नाही आहे. <laughs> आनंदी आनंद सर्वीकडे, आनंदी आनंद सर्वीकडे. खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. Thank you universe, thank you, thank you, thank you. तर श्रद्धाचं बाळ उठलं आहे म्हणून ती गेली आहे. आपण नेक्स्ट मुलाखतला सुरुवात करूया. आल्यास ती परत मध्ये बोलेल. ओके. आत्मा नमस्ते सगळ्यांना.
आत्मा नमस्ते.
गोवेकरांना स्पेशल संदेश नक्कीच श्रद्धा आल्यानंतर देईल.